मिरजेतील माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्याकडून त्रास होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. ख्वाजा बस्तीमधील गल्लीबोळात घरासमोर लावलेल्या गाड्यांना ट्रॅफिक पोलिसांना बोलवून दंड करायला लावल्या असल्याने नागरिक संतप्त झाले आहेत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे माजी नगरसेवकाच्या सांगण्यावरून ट्रॅफिक पोलीस गल्लीबोळात कारवाई करण्यास आलेच कसे, असा सवाल आता उपस्थित झाला आहे. मिरजेतील ख्वाजा बस्तीमधील दोन नंबर गल्लीमध्ये रस्त्याच्या कडेला नागरिकांनी आपली वाहने आणि जनावरे लावली होती. हा मोठा महामार्ग नाही किंवा शहरातील मुख्य रस्तासुद्धा नाही. उपनगरातील नागरिकांनी स्वतःची वाहने घरासमोर लावली होती. मात्र मिरजेतील माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी चक्क ट्रॅफिक पोलिसांना बोलवून घेतलं आणि इथल्या नागरिकांच्या वाहनावर दंडात्मक कारवाई करायला लावली, असा आरोप नागरिकांनी केला आहे. यावेळी नागरिक आणि योगेंद्र थोरात यांच्यात वादावादी झाली. रस्ता मी करून दिला आहे, रस्त्यात वाहने लावू देणार नाही असं सांगत थोरात हे वारंवार धमकी देतात असा आरोपही नागरिकांनी केला आहे. दरम्यान माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यात नागरिकांना रस्त्यात वाहने लावू नका, रस्ता मी करून दिला आहे असे सांगताना थोरात दिसत आहेत. तसेच एक जण रस्त्यात भिंत बांधत होता, त्याला लाथा घातल्या, मी त्याला भिंत बांधू दिली नाही असं सांगत सदर व्यक्तीविषयी अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याचेही व्हिडिओमध्ये चित्रण झालं आहे. दरम्यान माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी दमदाटी केल्याबाबत नागरिकांनी पोलिसात तक्रार दिल्याचे सुद्धा सांगितलं. दरम्यान वाहने रस्त्यात लावून अडथळा निर्माण केला जात होता. त्या परिसरातील एक व्यक्तीचा रस्त्याला अडथळा नेहमी होत असतो, त्यामुळे ट्रॅफिक पोलिसांना बोलवून त्यांना समज देणं एवढाच माझा हेतू होता. आपण कुणालाही शिवीगाळ केली नाही असा खुलासा माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी केला आहे.
तुम्हाला चुकीचं काय बोललाय?
ही पहिली वेळ नाही, ही पहिली वेळ नाही,
बरं साहेब, चुकलं आमचं, आम्ही मान्य करतो. पण हाय मान्य करतो म्हणलं.
ही पहिली वेळ नाही. इथं मी पाचव्यांदा थांबलो असेल.
बरं हो साहेब, लावतो म्हणलं, लावतो म्हणलं, लावतो.
ही सगळ्यात मागं होती इथं, सगळ्यात पुढे झाले.
हा, लावतो म्हणलं साहेब, लावतो लावतो लावतो, लावतो
इथं भिंत बांधायला पाहिजे होती त्या प्लॉटिंग वाल्यांना. लाता घातल्या, इथं भिंत बांधायची नाही म्हणलं, आमची लोक इकडनं जाणार.
लावतो.
लाता घातल्या, इथं भिंत बांधायची नाही म्हणलं, आमची लोक इकडनं जाणार. लाता घातल्या, इथं भिंत बांधायची नाही म्हणलं, आमची लोक इकडनं जाणार.
तुम्ही तुम्हीच केलं ना बरोबर.
आणि तुम्ही काय करताय?
हे
लावतो मी आता, लावत नाही साहेब आम्ही गाडी.
तिथं चार फोर व्हीलर होत्या, आता निघल्या, इकडे दगड टाकून ठेवलेत.
हो हो बरोबर आहे. नाही ते.
बरोबर आहे, त्यांनी सांगितलं.
हा?
मी काढतो म्हटलं.
साहेब, या लोकांना खतीबॉलच्या दारातनं जायला लागत होतं, आता कुठनं जाते? आणि स्वतःची गाडी इथं लावून ठेवायची. इथं एक टू व्हीलर दोन आणि ती टेम्पो तर कधीच हालत नाही. इथं बैलगाडी. अहो तुम्हीच जाणार आहे ना, थोरात इथं दररोज येतो का? हा? रात्री आता किती वेळा सांगायला लागलोय मी? तू सांग किती वेळा सांगायलोय? तिथं किती टू व्हीलर होत्या? तीन होत्या. त्यांचा टेम्पो कुठं होता? या दोन्हीच्या मधनं गाडी जात होती. विचार त्याला, योच उभारला होता, तू नंतर आलायस.
नाही साहेब, आम्ही तिकडे गेलो गावात, साईडलाच गाडी होती.
अरे मग साईडला लावून जा, साईडला होती गाडी, जात होती ना गाडी.
साहेब, जात होती त्यांची गाडी, आम्ही बघत
नहीं रणछोड़ बाबा, इतना यहाँ लगा तो कर बोल तो प्लॉट में.
हा, माझं नाव बादशाह शेख. बरोबर.
सरकारी आजपर्यंत आहे, कधी काढा म्हणलंय तुम्हाला? हा?
गली में गाड़ा लगाने बोलो, बैल गाड़ी लगाने बोलो, हमारा है भैंसा का धंधा, हमारे बैल गाड़ा रहते हैं, चारे के गाड़ा रहते हैं, हमें साइड को लगाते हैं. बहुत अत्याचार कर रहा है उन्हें, गाड़ा कार्ड, वो कार्ड, ये कार्ड का रास्ता हमारा, मैं करे सो रास्ता, मैं पैसे डाल को करे सो, ऐसा धमकी देता है उन्हें रोज. कभी आएगा तो खत के बारे में बोलो, कहीं के बारे में बोलो और रोड बंद कर दूं, ऐसा कर दूं, ऐसा धमकी देता है उन्हें. दो तीन बार धमकी दिए, गाड्या जला तू कर को भी बोले सर उन्हें. आम्ही नमाजला गेलतो. नमाजला गेल्यावर थोरातनं दोन ट्रॉफिकवाल्याला बोलवून आमच्या लावलेल्या गाडी रस्त्याच्या कडेला लावलेल्या गाडीला दंड मारायला लावलं. दंड मारायला लावून गल्लीत आम्हाला अत्याचार करायला लागलाय योगेंद्रनाथ थोरात. आणि गाड गाडीत लावलेल्या गाड्याला दंड मारायला लावा लागलाय आणि गाड्या नाही साईडला नाही लावलं तर जाळतो, तोडतो, फोडतो असं सांगायला लागलाय. दमदार. दोन नंबर गल्लीत, दोन नंबर गल्लीत, शंभर फुटी रस्त्यावर दोन नंबर गल्ली.
पुन्हा कुठं करायला सांगा.
आम्ही साहेबाला तक्रार नोंदवायला आलतो, पावती केली ना आमच्या गाडीची, तक्रार नोंदवायला आलतो. साहेबांनी म्हटले घरासमोर लावलेल्या गाड्यांना पावती कसं काय करता, गल्लीतल्या गाड्यांना पावत्या कसं काय, काय हायवेवर आहे, काय ट्रॉफिक, काय नो पार्किंगमध्ये आहे गाडी आपली काय.
हे साफ खोटं आहे. सगळ्यांना माहीत आहे की योगेंद्र थोरातनं जर प्रभाग वीसमध्ये सगळ्यात सुरुवातीपासून जर कुठं काम केलं असेल तर ते खाजा वसाहतमध्ये केलेलं आहे. त्याचं कारण पण तसंच आहे, कारण खाजा वसाहतमध्ये रस्ते नव्हते, गटारी नव्हत्या, प्यायचं पाणी नव्हतं. पाण्याची टाकी बांधून घराघरापर्यंत पाण्याची व्यवस्था आधी केली आणि खाजा वस्तीत गल्ली गल्ली आपण म्हणतोय तर कुठेही गल्ली राहिलेली नाही. चार साडेचार मीटरचे चांगले रोड आहेत आणि स- आणि बऱ्यापैकी मी सगळ्या लोकांना सांगितलेलं आहे की रस्त्यात गाड्या लावू नका, गटारीमध्ये कचरा टाकू नका, यांना तुम्हालाच त्रास होणार आहे. सगळ्या लोकांनी माझं ऐकलं, मात्र एकच व्यक्ती आहे की तो कायम ऐकत नाही आणि इग्नोर करतो. सहा ते सात वेळा त्या व्यक्तीला मी सांगितलं की दादा जरा गाडी साईडला लावा, तुमची समोरासमोर घरं आहेत, तुम्ही फोर व्हीलर इकडं लावता, टू व्हीलर इकडं लावता, गल्लीतल्या लोकांची माझ्याकडे तक्रारी येतात, मग त्यांना कुठं तर कायदेशीर पद्धतीनं समज द्यावी. हो, गल्ली असू द्या किंवा मोठे महामार्ग असू द्या, मुळात गल्ली आता कुठली राहिली नाही खाजा वसाहतमधनं. चांगले ट्रक जातात, चांगले दोन दोन ट्रक पास होऊ शकतात. नाही नाही, शिवी काय कोणाला गेले नाही. मी पाच वर्षात या किंवा सहा वर्षात मी कुणाला असं अरेरावीनं बोललेलं किंवा कुणाला अशा धमक्या दिलेला, हे कसं आहे, तिथं आधी एक दहा वर्षापूर्वी जे नगरसेवक म्हणून स्वतःला सांगत होते त्यांनीच त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन गेले किंवा ती बाईट द्यायला लावले. आणि तुम्ही त्या बाईटमध्ये बघू शकता की ते मागणं सांगतायत आणि ते लोकं बोलतायत. जात.